हाय, नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. झोपलेले, झोपेतनं उठल्यात. झोपले म्हणजे लोळत पडले. झोप काय पोरं झोपत स्वतः झोपतात, मला झोपायचं म्हणजे कालवा करतात. शेंगदाणे खाली संपल्यावर व्हिडिओ संपल्यावर व्हिडिओ काढला. मला म्हणत नाही आम्ही येऊन झोपलाय. पेपर झाले आज, एंड सुट्टी लागली आज त्याला. अकरावीस पेपर झाले. आणि ह्या मॅडम बघा, उद्या ड्रॉइंगचा पेपर आहे. ड्रॉइंग प्रॅक्टिस चालली. कसा पसारा करून ठेवलाय आणि तो झोपलाय तिकडं. हे बघा सगळ्या घरात पसारा ठेवलाय. ड्रॉइंगची प्रॅक्टिस चालली. इकडं झोपलाय, याला झोप लागली. बघा ड्रॉइंग काढली, प्रॅक्टिस. हा लोळत पडले, झोप तर काही लागा नाही यांच्या कालव्यानी. तर म्हणलं नको झोपायला, आपले फोन बघत लोळत पडले. पोरांचा कालवा चालला, म्हणजे नको झोप, चल उठ, नाश्त्याला काहीतरी वेगळं झोप नको. काय बनवा विचार चाललाय, काय बनवू नाश्त्याला? परत संध्याकाळचा स्वयंपाक. व्हिडिओ बोंबलले, व्हिडिओ काढावं जाईल जाऊ म्हणलं. आता एक काम आणि काम, कामाला काम लागून लागून काम वाढतच जाते. कसलं काय व्हिडिओ. बटाटे वडे कर म्हणते आरोही, बटाटे वडे करा म्हणलं. टोस्ट देते मुलांना नाश्त्याला. माझ्याकडून वरनं पडलीच, लय नरम टोस्ट आहे. नाश्त्याला दिलं दोन तीन आणि म्हणलं चहा भरून पाकिटच पडलं तर तुटलं. लय नरम आहे, एकदम खोबऱ्यासारखं टोस्ट आहे. छान आहे म्हणते आरोहीला, लय आवडले. संध्याकाळच्या नाश्त्याला घेतलं. रोज काय काय बनवा वैताग येतो. शुभ संध्याकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा? आता चालले लोळायचं, खाऊन पिऊन लोळाय गोळायचं चालले. नाश्ते बिश्ते झाले, ते चालले आडवं तिडवं लोळून. फोन बघायचं, इकडे नट्टापट्टा चाललाय, काय काय चाललंय काय समजेना. आता चालली स्वयंपाकाची तयारी.
या चहा प्यायला. पोरांना लय आवडलं टोस्ट, छान आहेत. आमच्या इथे पाववाला आहेत, त्याच्याकडून मी मार्केटमधून आणते टोस्ट, बटर, खारी. तर संपले माझे, म्हणून मी आता इथूनच घेतलं. हम्म. या सर्वजण चहा पोरं खाऊन पिऊन बसले. मी नव्हती पिली चहा, मला पण भूक लागली, मी पण खायला लागले.